राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या महाराष्ट्र दौऱ्याच्या आजच्या अखेरच्या टप्प्यात लातूर आणि नांदेडच्या दौऱ्यावर आहेत. राष्ट्रपतींच्या हस्ते लातूरमधील उदगीर इथे विश्वशांती बुद्ध विहाराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, पालकमंत्री गिरीश महाजन, क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे तसंच महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे उपस्थित होत्या. राष्ट्रपतींच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण तसंच फीत कापून बुद्ध विहाराचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी राष्ट्रपतींनी विहारातील गौतम बुद्ध यांच्या मूर्तीला तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
कुलेसु अनगुगिदो न चंखुदं किंचि येन विन्यो परे उपमदेयो सुखिनो वा.
समाचरे
बुद्धवंदनेनंतर उपस्थित बौद्ध भिक्खूंना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चीवर दान केलं. भिक्खूंतर्फे राष्ट्रपतींना गौतम बुद्धाची मूर्ती भेट देण्यात आली. क्रीडामंत्री बनसोडे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. आज लोकार्पण झालेला उदगीरचा बुद्धविहार हा कर्नाटकमधील कलबुर्गीच्या प्रसिद्ध बुद्धविहाराची प्रतिकृती आहे. विहारात 1200 अनुयायांची बैठक व्यवस्था असलेलं ज्ञानकेंद्र उभारण्यात आलं आहे. विहार परिसरात प्रवेश करण्यासाठी असलेल्या मुख्य प्रवेशद्वाराची रचना बिहारमधील सांची स्तूपाप्रमाणे करण्यात आली आहे.